नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आज बुधवार आहे. बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी देखील आलेली आहे. यामुळे या चतुर्थीचं महत्त्व, त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्वसुद्धा अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची असते. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या असतात, जसे की जास्वंदाचं फुले बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, दुर्वासुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि मोदकसुद्धा बाप्पांना खूप प्रिय आहेत. तर या त्यांना वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रत देखील केलं जातं. हे व्रत केल्याने त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपा होते आणि सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. परंतु हे व्रत आपण केलं तर या व्रत जे आहे तर हे आपल्याला रात्री चंद्राची पूजा केल्यानंतरच हे व्रत सोडायचं असतं, तरच त्या व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील नजरबाधा, कटकटी, इडापिडा, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील आणि घरातली दरिद्री आणि गरिबी ही कायमची संपून जाईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानदेवता, त्याचबरोबर विघ्नहरण, संकट दूर करणारा देवता मानले जाते आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरातील अडचणी, इडापिडा, कटकटी, भांडणे, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. जर आपल्या घरात काही बाधा असेल, काही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल, सतत घरामध्ये भांडणं, मतभेद, कटकटी यासारख्या गोष्टी आपल्या घरात घडत असेल, मग हे भांडणे नवरा बायकोंची असू शकतात, मुलांची आईची असू शकतात किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांचीसुद्धा असू शकतात. अगदी एकमेकांचे दुश्मन बनलेले आहेत. घरामध्ये वारंवार अडचणी येत आहे, संकट येत आहे, महत्त्वाची कामही पूर्ण होत नाही, सतत अपयश येत असेल, आपल्या घरातली मुलांची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, तर यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी करणार आहे. या उपायाला चतुर्थी दिवशी करण्यासाठी खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा आजच्या दिवशी दिवा नसेल लावा तर आज नक्की लावा. नेहमी अगरबत्ती लावली तरी चालेल, पण जेव्हा विशेष तिथी असते त्यावेळी तुळशीला दिवा हा आवर्जून लावावा. तुळशीला लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं, यामुळे हा दिवा तिथे नक्की लावावा. आपल्या घरावर कधीही आर्थिक अडचणी या येत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी नसेल तर एक तुकडा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षता तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती घालायच्या आहे किंवा तुकड्यावर तुम्हाला घालायच्या आहे. यानंतर ना त्यावर तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडे, जो कापूर असेल तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती 5 अख्ख्या लवंगा, ज्याला फुलं असतात, अखंड लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. 5 वेलची आपण जी मसाल्यामध्ये वापरतो हिरवी वेलची, ती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते ना ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. पिवळी मोहरी हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलं असतील ना, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांचं वाचलेलं लक्षात राहत नाही, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, नजरदोष लागल्यामुळे बऱ्याच वेळा मुलांना जेवणसुद्धा जात नाही, मुलांची जेवायची सुद्धा इच्छा होत नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, जी मोहरी आहेत ना ती पिवळी मोहरी घेऊन मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्या. घरात एखादी बाधित व्यक्ती असेल, सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल, कोणतेही कामं तिची पूर्ण होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्या. एकदाच पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायची आहेत. वेगवेगळी मोहरी तुम्हाला घेण्याची गरज नाही. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर ती मोहरी जी आहे ती सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती टाकायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा कापूर जो आहे तर हा तुमच्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शुद्ध गाईचं तूप जे असतं ना ते तुम्हाला वरून थोडंसं अर्धा चमचा टाकायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना हे तूप टाकायचं आहे. आणि यानंतर जर तुमच्याकडे तमालपत्र असेल तर आवर्जून तुम्ही एक तमालपत्र घ्या.
तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावरती लाल पेनाने किंवा कुंकू मिक्स करा पाणी टाकून आणि त्या कुंकवाने त्या तेजपत्ता आहे ना त्यावरती तुमची इच्छा लिहा, जसे की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, त्याचबरोबर शिक्षणामध्ये काही अडचणी असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना बाप्पांसमोर बसून ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला ते तेजपत्ता जो आहे ना त्या कापरावरती जाळायचा आहे. आणि यानंतर काय करायचं, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत ते भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजा त्याचबरोबर खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत. संपूर्ण घरभर तुमचे जेवढ्या पण रूम असतील त्या रूममध्ये तुम्हाला हे संपूर्ण धूर जो आहे त्याचा तो फिरवायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा जायचं आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून जो उंबरठा असतो तर त्यावरून आपल्याला बघा ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ते भांडं जे आहेत ना ते फिरवायचं आहे आणि तिथेच तुम्हाला उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. बऱ्याच जणांच्या घराला उंबरठा नसेल तर अशा वेळी जो तुमचा मुख्य दरवाजा असतो जिथून तुम्ही आत बाहेर जातात येतात तिथे तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे संपूर्ण शांत होईपर्यंत. शांत झाल्यानंतर ना काय करायचं, त्या भांड्यामध्ये जी राख असते ना तर ती राख आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती टिळक म्हणून लावायची आहेत, तशीच लावायची आहेत, गंध वगैरे बनवायची नाही, फक्त राख अशी ज्या प्रकारे आपण ऊद ज्याला आपण अंगारासुद्धा म्हणतो तसं लावतो त्या प्रकारे लावायचं आहे. आणि यानंतर बाकीचं जे आहे तर ते तुम्ही तुळस सोडून इतर झाडाच्या खोडाला तुम्हाला टाकून द्यायचं आहे. हा असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जे खोबऱ्याचं जे तुकडा असणार आहे, जी अख्खी खोबऱ्याची वाटी जी असणार आहे तर तीच तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे किंवा तुम्ही घराच्या बाहेर देखील टाकू शकतात. या खोबऱ्याच्या वाटीमुळे आपल्या घरातील सगळी नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. यामुळे ती खोबऱ्याची वाटी पुन्हा वापरायची नाही किंवा कुणालाही खाऊ द्यायची नाही. एक तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकतात किंवा तुम्ही इतर कुठे बाहेर टाकू शकतात, वाहत्या पाण्यात देखील तुम्ही विसर्जित करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.